Hi friends, welcome back to Trendy Fashionista. जर तुम्हाला येणाऱ्या सणांसाठी नवीन साडी घ्यायची असेल आणि सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांचे कलेक्शन जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साड्यांचे नवनवीन कलेक्शन पाहणार आहोत. तुम्हाला डिझायनर लुकच्या पार्टीवेअर साड्या नेसायला आवडत असतील तर सध्या अशा रंगोली सिल्क फॅब्रिकच्या डिझायनर पार्टीवेअर साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या रंगोली सिल्क साडीमध्ये पाच कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. या साड्या फ्लोरल एम्ब्रॉयडरी बॉर्डर वर्कमध्ये खूपच क्लासी वाटतात. या साडीची किंमत तेराशे ते चौदाशेच्या दरम्यान आहे. जर तुम्हाला काठपदर किंवा पैठणी टाईपची साडी हवी असेल तर सध्या अशा प्रकारची फॅन्सी बॉर्डरची पैठणी साडी खूपच ट्रेंडमध्ये आहे. फॅन्सी मीनाकारी बॉर्डर आणि रिच पदर या साडीमध्ये पाहायला मिळतो. या साडीमध्ये नवनवीन कलर आणि कलर कॉम्बिनेशनही पाहायला मिळते. या साडीची किंमत तेराशेच्या दरम्यान आहे. जर तुम्हाला न्यू डिझायनर पैठणी घ्यायची असेल तर तुम्ही ही स्वर्ण बॉर्डर वर्कची पैठणी साडी नक्कीच ट्राय करू शकता. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये सध्या अशा प्रकारची ब्रासो फॅब्रिकची डिझायनर साडी देखील खूपच ट्रेंडमध्ये आहे. या ब्रासोच्या साड्या नेसल्यानंतर खूपच एलिगेंट आणि स्मार्ट लुक देतात. कॅज्युअल वेअरपासून फॉर्मल इव्हेंटसाठी या साड्या अनेक प्रसंगी तुम्हाला कॅरी करता येतात. या साडीची किंमत पंधराशेच्या दरम्यान आहे. सध्या बांधणी साडीचा हा नवीन पॅटर्न देखील खूपच ट्रेंडमध्ये आहे. फॉईल प्रिंट संपूर्ण साडीवर असून साडीचे काठ हे लेस बॉर्डर वर्कमध्ये येतात. लग्न समारंभासाठी बांधणी साडीचा हा हेवी पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करू शकता. या साडीची किंमत एक हजार रुपयांच्या दरम्यान आहे. सध्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा डिझायनर फ्लोरल प्रिंटेड साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवर सेक्विन वर्क केलेले असल्याने या साड्या ग्लॅमरस शाईन देतात. ओम्ब्रे कलर शेड पॅटर्नमध्ये या साड्या खूपच आकर्षक वाटतात. सिम्पल, सोबर पण तितकंच फॅशनेबल, आकर्षक लुक देणाऱ्या या साड्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. सध्या अशा प्रकारच्या बॉलिवूड स्टाईल प्लेन पॅटर्नच्या साड्याही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. प्लेन पॅटर्नच्या साड्या आणि डिझायनर ब्लाऊज हे कॉम्बिनेशन खूपच रिच आणि रॉयल लुक देते. मॉडर्न, हाय क्लास, ट्रेंडी दिसण्यासाठी तुम्ही अशा प्रकारच्या साड्या नक्कीच खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.